नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडेत वडिलांकडून व्यसनाधीन मुलाचा खून, डोक्यात टिकाव घालून केला खून. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथील शिवाजी जयराम गायकवाड वय अठ्ठेचाळीस, राहणार ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा यांनी मुलगा आदित्य शिवाजी गायकवाड वय बावीस याच्या डोक्यात टिकाव घालून खून केल्याचा धक्कादायक प्रकार आज शुक्रवार दिनांक पंधरा रोजी सकाळी ऐतवडे बुद्रुक येथील राहत्या घरी घडला आहे. कुरळप पोलिसांनी आरोपी वडील शिवाजी गायकवाड यांना घटनास्थळावरून ताब्यात घेतलं. सविस्तर माहिती अशी की आदित्य शिवाजी गायकवाड याला दारूचे व्यसन होते. यामुळे घरात वारंवार वाद होत होता. आदित्य हा व्यसनाच्या आहारी गेल्याने व त्याच्या वर्तणुकीमुळे वडील शिवाजी गायकवाड व घरातील सर्वांना मानसिक त्रास सहन करावा लागत होता. या दररोजच्या त्रासाला कंटाळून आज वडील शिवाजी गायकवाड यांनी राहत्या घरी सकाळी दहा वाजता मुलगा आदित्यच्या डोक्यात टिकाव घालून खून केला. सदर घटनेची कुरळप पोलिसांना माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, पोलीस कॉन्स्टेबल बापू कुंभार, राजेंद्र जाधव, कौस्तुभ पाटील, राहुल पाटील, सलमान मुलानी यांनी घटनास्थळी जाऊन संशयित आरोपी शिवाजी गायकवाड यांना ताब्यात घेतले.